शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज यांचं आगमन झालेलं आहे. आज आपल्याला महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शाहूपुरी तसेच मावळा फाउंडेशन यांना भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं नियोजनाचं आपल्याला भाग्य लाभलेलं आहे. त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्व सातारकर जमलेलो आहोत. सर्वांचे हार्दिक स्वागत.
भारत माता की जय, श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की जय, वंदे
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज. करण्यासाठी आपले प्रमुख विनोद कुलकर्णी साहेब आपले मनोगत व्यक्त करतील, मी त्यांना विनंती करतो.
तुझे तू ठरव कोणाला कापायचं.
आज आपण ज्या आनंदोत्सवासाठी जमलेलो आहोत त्याच्यासाठी एक तपाचे प्रयत्न आपल्याला करावे लागलेले आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव साली स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांनी साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलेलं होतं आणि ते सहासष्टावं संमेलन होतं आणि आज नव्याण्णव साहित्य संमेलन आपण शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली मिळवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्यावेळची ब्याण्णव त्र्याण्णवची परिस्थिती अशी होती की ब्याण्णवला कोल्हापूरला साहित्य संमेलन झालेलं होतं आणि त्याचा अवाढव्य खर्च झालेला होता आणि त्र्याण्णवला निमंत्रण देण्यासाठी सुद्धा कुणी पुढे आलेलं नव्हतं. साताऱ्याने निमंत्रण दिलं आणि साताऱ्याला संमेलन द्यायचं का नाही ह्याच्यावर सुद्धा वादविवाद झालेले होते त्या काळामध्ये. पण ते संमेलन साताऱ्याला मिळालं आणि अभयसिंहराजेंच्या नेतृत्वाखाली तत्कालीन शंकर सारखा जे साहित्य क्षेत्रामध्ये काम करत होते त्यांच्या पुढाकाराने त्यावेळेचं साहित्य संमेलन यशस्वी झालं आणि आजही जवळपास पस्तीस वर्षानंतर सुद्धा त्या साहित्य संमेलनाची चर्चा सतत होत राहते की साताऱ्यातलं जे साहित्य संमेलन झालं होतं ते अति उत्कृष्ट ह्या दर्जाचं होतं. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या त्या ठिकाणचे लोक हे सांगत असतात की तुमचं जे साताऱ्याचं साहित्य संमेलन झालेलं होतं तिथलं सगळ्या प्रथा परिस्थिती बदललेली होती. म्हणजे अति खर्चाची साहित्य संमेलन झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी अभयसिंह राजे हे घरून डबा घेऊन संमेलनाच्या स्थळी यायचे स्वतःचा, आणि संमेलन स्थळावरील जेवण सुद्धा त्यांनी केलेलं नव्हतं. म्हणजे अनेक गोष्टी नव्या पिढीला माहिती नाही. त्यावेळेचं जे संमेलन आहे ते कशा प्रकारे यशस्वी केलेलं होतं. अभयसिंह राजेंची भूमिका त्यामध्ये त्यावेळेस अतिशय महत्त्वाची होती. त्यानंतर पुढं बराच काळ संपला. जवळपास वीस वर्ष साताऱ्यात कुणीच साहित्य संमेलन मागितलेलं नव्हतं. मी आणि माझे काही सहकारी नंदकुमार सावंत असतील, किशोर गायकवाड असतील, डॉक्टर करंदळकर असतील, वजीर नदाफ असतील, नंतर अजित साळुंके, चंद्रकांत बेबले, आता विक्रम पाटील, असे सगळे जे सहकारी गोळा करून आम्ही काम करत होतो. त्यामध्ये आम्ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात व्हावं अशी भूमिका शिवेंद्रराजेंकडे मांडली. शिवेंद्रराजेंना सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये मला पाठिंबा द्या. शिवेंद्रराजेंनी मला पाठिंबा दिला. दोन हजार चौदा साली सासवडच्या गावात जाऊन झालेलं अखिल भारतीय साहित्य संमेलन आम्ही पहिल्यांदा अखिल भारतीय साहित्य संमेलन आम्हाला द्या साताऱ्याला, आम्ही ते चांगलं करून दाखवू अशी मागणी केली. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पंचवीस असा अकरा वर्षाचा काळ गेला आणि हे बाराव्या वर्षी आपल्याला संमेलन मिळालेलं आहे. तेही मिळालं ते नव्याण्णव, म्हणजे रहिमतपूरला कानेटकरांच्या पुतळ्याचं अनावरण, नाटककार वसंत कानेटकर त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणात शिवेंद्रराजे असं म्हणले होते की नव्याण्णव हा आकडा चांगला आहे, तर तुम्ही आम्हाला नव्याण्णव संमेलन द्या. आणि कदाचित आकड्याचं गणित जमलं असेल किंवा काय, पण शिवेंद्रराजेंनी मनापासून तिथं भाषण केलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला कुठल्या प्रकारे आम्ही मागणी करावी असं वाटतं हे सांगा, म्हणजे आंदोलन करावं, काय निदर्शनं करावी, काय राडा करावा, कसं पाहिजे तसं सांगा, आम्ही त्या पद्धतीनं करायला तयार आहोत, पण हे संमेलन तुम्ही आम्हाला दिलंच पाहिजे. पुण्यात सुद्धा शिवेंद्रराजेंचा आंदोलक म्हणून सत्कार केला, म्हणजे एका मंत्र्याचा आंदोलक म्हणून सत्कार होण्याची महाराष्ट्रातली सुद्धा ती पहिलीच वेळ असेल आणि ती पुणेकरांनी त्यांचा सत्कार करावा महाराष्ट्र साहित्य परिषदेने, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे एक लाख पत्र आपण पंतप्रधानांना पाठवली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी शिवेंद्रराजेंच्या हस्तेच ती मोहीम आपण सुरू केली आणि जवळपास आपण ठरवलं होतं एक लाख पत्र, म्हणजे त्यावेळेस पुण्यात बैठक झाली आणि महाराष्ट्रातनं एक लाख पत्र गेली पाहिजेत अशी अपेक्षा तिथं महाराष्ट्रातल्या जमलेल्या सगळ्या लोकांनी व्यक्त केली की पंतप्रधानांवर दबाव आणायचा असेल तर महाराष्ट्रातनं एक लाख पत्र पाठवा. आपण फक्त सातारा जिल्ह्यातून एक लाख पत्र पाठवली. दिल्लीत जाऊन भाषेसाठी आपण धरणे आंदोलन केलं. ते धरणे आंदोलन करणारे सुद्धा आपली शाहूपुरी शाखा किंवा शिवेंद्रराजे हे एकमेव लोकप्रतिनिधी की जे भाषेसाठी दिल्लीत जाऊन आंदोलन करणारे नेते ठरले. म्हणजे शिवेंद्रराजेंना सुद्धा कधी असं वाटलं नाही की आपण जाऊन दिल्लीत आंदोलन करू, असं वाटलं नसेल, पण ते आले. म्हणजे आम्ही नुसतं ठरवलं आणि सांगितलं महाराज आपल्याला पत्र द्यायचं की पत्र रवाना, दिल्लीत जाऊन आंदोलन करायचं की आंदोलनासाठी महाराज रवाना. म्हणजे सव्वीस जानेवारीला दिल्लीतला माहोल काय असतो तुम्हाला माहिती आहे, किती कडक बंदोबस्त असतो, काही घडू शकतं. सगळ्या परवानग्या नाकारलेल्या होत्या आम्हाला आंदोलनाच्या, तरी सुद्धा आम्ही आंदोलन केलं. ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच केलं आणि आजही संमेलन मिळाल्यानंतर आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच जमलेलो आहोत. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की हे शताब्दी पूर्व संमेलन आहे. म्हणजे आपलं संमेलन संपले की शताब्दी सुरू होणार आहे, तेव्हा नव्याण्णव हा आकडा संमेलन लक्षात राहण्यासारखा आहे. ह्या संमेलन मिळवतानाचं वैशिष्ट्य असं आहे की अख्ख्या कमिटीचं पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत एकमत होतं की साताऱ्याला साहित्य संमेलन द्यायचं, आणि दौरा जसा जसा वाढत गेला तसं ते एकमत आणखी बळकट होत गेलं. विशेष म्हणजे कोल्हापूर आणि इचलकरंजी इथली जी संमेलनं मागितलेली स्थळं होती ती सुद्धा उत्कृष्ट होती. त्यांचं प्रेझेंटेशन सुद्धा अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं होतं, कारण मी सुद्धा एक कमिटी मेंबर होतो, त्यामुळे साताऱ्याची बाजू मांडताना मला मर्यादा होत्या. त्यामुळे शाखेचे अध्यक्ष नंदकुमार सावंत यांना सगळी बाजू लढवावी लागली आणि शिवेंद्रराजेंनी त्याला पाठिंबा दिला. कालच्या बैठकीला सुद्धा साताऱ्यातली जी प्रमुख मंडळी आपण बोलवलेली होती, कारण संमेलन करायचं म्हणजे ते दोन तीन गोष्टी बघितल्या जातात. तुमच्याकडे मनुष्यबळ किती आहे, पैसे गोळा होतील का, कारण अनेक वेळा संमेलनं माणसं उत्साहानं मागतात आणि पैसे गोळा होत नाहीत, त्यामुळे त्यांचा सगळा विचार करावा लागतो. आणि हल्ली राजकीय हस्तक्षेप किती राहील, कारण घेताना माणसं वेगळं बोलतात आणि वागताना वेगळं वागतात. पण शिवेंद्रराजेंच्या बाबतीत त्यांना मी जे जे सांगितलं होतं तीन दिवस की शिवेंद्रराजे आमचे असे आहेत, शिवेंद्रराजे आमचे तसे आहेत, त्यांचा अजिबात हस्तक्षेप नसतो, ते मला काय म्हणत नाहीत, विचारत नाहीत. पण तरी सगळे म्हणजे गुलबर्ग्याचा एक माणूस कमिटीत होता, त्याला शिवेंद्रराजेंचा अनुभव नाही. छत्रपती संभाजीनगरचा एक माणूस कमिटीत होता, एक वर्ध्याचा माणूस कमिटीत होता. म्हणजे अख्खा महाराष्ट्र आणि अखिल भारतीय पातळीवरचा एक उपाध्यक्ष, अशी सगळी मंडळी आलेली होती. शेवटी माझ्यावर किती विश्वास ठेवणार, त्यांना प्रत्यक्ष शिवेंद्रराजेंचं वागणं हे त्यांनी अनुभवलं की शिवेंद्रराजे कसे बोलतात, कसे वागतात हे त्यांनी बघितलं. आणि आमचा राजा हा सुसंस्कृत आहे, हे हा संदेश सुद्धा शिवेंद्रराजेंच्या वागण्यातून कमिटी पुढे गेला. म्हणजे आपण फक्त शिवेंद्रराजेंची सुसंस्कृत किंवा एक आदर्श असा लोकप्रतिनिधी ही जी काय प्रतिमा रंगवतो ती खरी आहे का नाही ही सुद्धा कमिटीने तपासली. म्हणजे हे नंतर बाहेर पडल्यानंतर आता सकाळी आमची चर्चा झाली आणि मिलिंद जोशी आमचे कसे ते जरी आमचे असले तरी ते सगळं तपासून वधवून खरं आहे का खात्री करून घेतात. तर आता ही आमची माणसं घाबरवतात त्यांना, दिल्लीत आंदोलन दगड टाकू का हे करू का म्हणून. तर मिलिंद जोशींनी सकाळी मतदान घेतलं आणि पहिल्या माणसापासून शेवटच्या माणसापर्यंत सगळ्यांनी फक्त सातारा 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 असं सांगितलं. त्यामुळे एकमतानं संमेलन मिळणं हे सुद्धा एक भाग्याचं लक्षण आहे. आजच पुण्यात मुख्यमंत्री दौऱ्यावर होते देवेंद्र फडणवीस, त्यांना अजून माहिती नाही की हे संमेलन शिवेंद्रराजेंनीच मिळवलंय. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की साताऱ्याला संमेलन जाहीर झाले नव्याण्णव, तुमची काय भूमिका आहे? तर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही सरकार मदत करतच असतं, पण नव्याण्णव संमेलन आम्ही उत्कृष्ट करून दाखवू. म्हणजे कदाचित नियतीला सगळे घटक यामध्ये पूर्ण शक्तीनिशी आपल्या मागं उभे करायचे असतील आणि नंतर महाराज सांगतील त्यांना जाऊन की आम्हीच आता नव्याण्णव संमेलन घेतलेलं आहे. आणि मीडिया म्हणजे आता सातारचा मीडिया आपल्याला मदत करत असतो, तो आपल्या मागं असतो, पण महाराष्ट्रातल्या मीडियानं सुद्धा नकारात्मक भूमिका कुठली घेतली नाही. म्हणजे साताऱ्याला मान ही लोकसत्तानं दिलेल्या पहिल्या बातमीपासून ते सगळ्या चॅनलला सुद्धा चाललेल्या बातम्यांमध्ये साताऱ्यालाच कसं मिळणार आहे ह्याचं वर्णन आलं. म्हणजे ते काय बळजबरीनं किंवा ह्यानं नाही, बारा वर्षाची आपली तपश्चर्या फळाला आलेली आहे. किंवा महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रामध्ये शाहूपुरी शाखेने जे काम केलं, बासी मर्ढेकरांचं स्मारक उभारलं असेल, अभिजात दर्जासाठी जी काही भूमिका घेतली असेल, मराठी भाषा पंधरवडा राबवण्यामध्ये जी काही आपण भूमिका घेतली, साताऱ्याची अनेक माणसं आपण अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर पाठवली. त्यामध्ये स्नेहल दामले ही साताऱ्यातनं पुणे राहायला गेली, इतके कार्यक्रम तिला मिळाले. म्हणजे एखाद्या व्यक्तीला इतका मान साताऱ्यातून जाऊन पुण्यामध्ये मिळू शकतो हे सुद्धा आपण शाहूपुरी शाखेच्या माध्यमातून घडवलेलं आहे. लवकरच आपण स्वागताध्यक्ष पदाचा निर्णय करणार आहोत आणि कोण स्वागताध्यक्ष होईल हे काय सातारकरांना सांगायची गरज नाही. नव्याण्णव वर्षाच्या इतिहासामध्ये वडील आणि मुलगा स्वागताध्यक्ष हे फक्त आपल्याकडेच घडेल, तोही एक इतिहास आपण साताऱ्यामध्ये घडवणार आहोत. म्हणजे शिवेंद्रराजेंच्या काळात ऐतिहासिक नव्याण्णव संमेलन आलं, वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून एखादा अखिल भारतीय साहित्य संमेलन मिळवावं म्हणजे कदाचित राजकारणात आमदारकी खासदारकी ही मिळत जाते, पण साहित्य संमेलनासारखी गोष्ट वडिलांनी मिळवली आणि पुन्हा मुलांनी मिळवली असं घडत नाही. एखाद्या एखाद्या विषयातच तसं घडू शकतं, कारण तो आवड किंवा ती तो प्रतिसाद एखाद्या क्षेत्राला द्यावा की ज्याचा राजकीय लाभ होईल का नाही ह्याची शक्यता माहीत नसते. अशा वेळेस एखाद्या क्षेत्राच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका शिवेंद्रराजेंनी घेतली. दोन हजार सोळाच्या नगरपालिका निवडणुकीत आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जाहीरनाम्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात घेऊ असा शब्द शिवेंद्रराजेंनी दिला होता. तो शब्द लिहिला मीच होता, कारण शिवेंद्रराजेंना अडकवत अडकवत न्यायचं होतं आपल्याला त्याच्यामध्ये. आणि शिवेंद्रराजे साहित्यिक कार्यक्रमाला बोलवलं की असं म्हणायचे की विनोद मला ह्या कार्यक्रमानं का बोलवतो तेच समजत नाही. तर त्याचं उत्तर आज मी देतो की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कधीतरी आपल्या काळामध्ये, म्हणजे आमच्या पिढीनं तर साहित्य संमेलन साताऱ्यात ऐकलेलं आहे, सातारा शहरात ते काही बघितलेलं नाही. आणि इतिहासाची पुनरावृत्ती होती असं म्हणतात, तर पुण्यातनं सुद्धा साहित्य संमेलन ज्यावेळेस बाहेर गेलं महाराष्ट्रात, ते पहिल्यांदा साताऱ्यात झालेलं आहे. साताऱ्याची ऐतिहासिक भूमी आहे आणि आता पुन्हा शंभर कडे संमेलन चाललेलं आहे आणि ते पुण्यातच होण्याची शक्यता आहे शंभरावं. <laughs> आता टीकाही होत असते कात्रे साहेब, लोक म्हणले सगळं साताऱ्यालाच न्या साहित्य क्षेत्रातलं, त्यामुळं ते म्हणले की पुढची सगळी संमेलन साताऱ्यात केली तरी चालतील. तर आपल्याला संधी दिली तर शिवेंद्रराजे आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत, त्यामुळे आपण नक्की शंभरावं संमेलन एकशे एक दिलं तरी तेही करू साताऱ्यामध्ये. पण शिवेंद्रराजेंचा भरभक्कम पाठिंबा नसता तर कदाचित साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा एवढी मोठी कामगिरी करणं मला सुद्धा जमलं असतं असं वाटत नाही. वस्तुस्थितीला धरून आपण बोललं पाहिजे की शिवेंद्रराजे नसते तरी मी केलं असतं हे म्हणणं व्यर्थ ठरेल. तर चौदा पासून शिवेंद्रराजे माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळेच मी सुद्धा धाडस केलं, नाही तर शाहूपुरी शाखेची एवढी हिंमत नाही की अखिल भारतीय सारखं साहित्य संमेलन मागावं. ते पेलण्याची शक्ती शिवाजी राजे आपल्या पाठीशी आहेत, ते देतीलच आपल्याला. पण शिवेंद्रराजे निश्चितपणे मागं जी अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलनं झाली त्याच्यापेक्षा वेगळं, चांगलं आणि ज्याची चर्चा सकारात्मक होईल साहित्य क्षेत्रामध्ये, नकारात्मक होणार नाही, असं संमेलन आम्ही यशस्वी करून दाखवू. हा सातारकरांना आणि महाराष्ट्राला माझा शब्द आहे. आणि सगळा सातारा या संमेलनामध्ये सहभागी असला पाहिजे. कुणी मी नाही तू नाही असं न करता अख्ख्या सातारकरांचं हे संमेलन आहे. हे काही विनोद कुलकर्णी, शिवेंद्रराजे किंवा नंदकुमार सावंत, शाहूपुरी शाखा, मावळा फाउंडेशन असं संमेलन नाही, तर हे सगळ्या सातारकरांचं संमेलन आहे. पूर्वी आपण विभागीय साहित्य संमेलन इथं यशस्वी करून दाखवलेलं आहे. जयेंद्र चव्हाण, अमोल मोहिते, अविनाश कदम, शिरीष चिटणीस, सगळीच मंडळी इथं जी आहेत, डॉक्टर श्रोत्री, किशोर बेडक्याळ, सगळ्यांचा सहभाग या संमेलनांमध्ये असेल. सगळ्यांची नावं आता मी घेत नाही, पण हरीश पाटणे आहेत आपले विभागीय ॲक्रेडिशन कमिटीचे अध्यक्ष, यांच्यासह सातारचे सगळे पत्रकार, संपादक, कात्रे साहेब आहेत, हे सगळी मंडळी आपल्या पाठीशी उभी राहतील ह्याची सुद्धा मला खात्री आहे. आणि अखिल भारतीय साहित्य संमेलन म्हणजे काय फक्त तीन दिवसाचा सोहळा नसतो, तो सोहळा आजपासूनच आता साताऱ्यात सुरू झालेला आहे आणि तो आपण निश्चितपणे यशस्वी करू. साताऱ्यामध्ये जे घडतं त्याची दिशा महाराष्ट्र आणि देशाला पुन्हा मिळते, तर तसा इतिहास पुन्हा घडवण्याची संधी आपल्याला या संमेलनाच्या निमित्तानं मिळालेली आहे. मी या निमित्तानं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीताराजे पवार, उपाध्यक्ष गुराया स्वामी आणि कमिटीचे सर्व सदस्य, महामंडळाचे सर्व सदस्य देशभरातले, ह्या सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी एकमतानं, म्हणजे कुठलाही वाद विवाद टीका टिप्पणी न करता, कारण आपल्याला माहिती आहे की अखिल भारतीय साहित्य संमेलन ज्यावेळेस दिलं जातं त्यावेळेस वादविवादाची चर्चा आधी होते आणि मग संमेलन मिळाल्याची चर्चा होते. पण महामंडळामध्ये एका क्षणात हे संमेलन आपल्याला मिळालं. म्हणजे आता दादा गोरे म्हणून एक सदस्य आहेत महामंडळाचे, त्यांनी सांगितलं की मला जास्त आनंद होतोय साताऱ्याला दिल्याचा, तर माझ्या मुलाच्या लग्नाला शिवेंद्रराजे हजर होते. आता त्यांच्या मुलाचं लग्न कुणाशी झालंय तर अमित कदमाच्या बहिणीशी झालेलं आहे, चुलत बहिणीशी. म्हणजे राजकीय राग रंग सुद्धा इथे बघितला जात नाही, तर शिवेंद्रराजे माझ्या मुलीच्या लग्नाला हजर होते. असं आपलं खाजगीतलं मत बैठक संपल्यानंतरचं की मला आनंद होतो, त्यामुळे मी साताऱ्याला आठ दिवस येऊन राहणार आहे. म्हणजे म्हटलं पंधरा दिवस महिनाभर राहा, आम्ही तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकून तुमचं स्वागत करू. तुम्ही जो काय हा मान साताऱ्याला दिलेला आहे तो निश्चितपणे चांगला आहे. महामंडळाच्या निर्णयाचं सातारकर आदर करतील, स्वागत करतील. आणि शिवेंद्रराजेंचेही मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ह्या कामासाठी शक्ती दिली, ताकद दिली आणि त्यामुळे हे संमेलन मिळवण्यामध्ये मी यशस्वी ठरलो. साहित्य क्षेत्रातलं म्हणजे एव्हरेस्ट शिखर गाठल्याचा आज आनंद मला आहे. आणि माझे सगळे सहकारी नंदकुमार सावंतांसह सगळे की यांनी प्रचंड मेहनत घेतलेली शाखा वाढवण्यासाठी किंवा माझं नेतृत्व वाढवण्यासाठी साहित्य क्षेत्रातलं, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो, यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि महाराजांनी या निमित्त बोलावं अशी त्यांना विनंती करतो.
अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि या साहित्य परिषदेची जी आज बैठक झाली, त्यांची निवड समिती जी होती यांनी पुण्यामध्ये निर्णय घेतला आणि आपल्याला सातारला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नव्याण्णवावं हे आपल्या इथं घेण्याचं त्यांनी आज जाहीर केलं. मला वाटतं पहिलं तर आपण सर्वांनी सातारकर म्हणून साहित्य परिषदेच्या सर्व सदस्यांचं आभार मानलं पाहिजे की हा मान त्यांनी आपल्याला सातारला दिला. त्याचबरोबर अध्यक्ष मिलिंद जोशी, त्याचबरोबर सर्व त्यांचे समितीतले सदस्य, सर्वांचंच मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. अनेक वर्षाची आमची मला वाटते बारा वर्ष तरी आपला प्रयत्न चालला होता. दरवर्षी आम्ही आम्हाला वाटायचं की आता आता नंबर लागेल, आता आपण सगळ्यांना भेटलोय, सगळ्यांना माहीत आहे आपल्याला साहित्य संमेलन घ्यायचं आहे आणि आम्हाला सगळ्यांना मनापासून हे होते की आपण हे करू शकतो, हे साहित्य संमेलन आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. तशी क्षमता इथं उभ्या असणाऱ्या किंवा प्रत्येक इथं आलेल्या सातारकराच्या मध्ये आहे की यशस्वीरित्या हे साहित्य संमेलनाचा जो शिवधनुष्य आहे तो पेलण्याची. पण एक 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 वर्ष पुढं होत गेलं, नंतर मग दिल्लीला झालं मला वाटते, नंतर मधल्या काळात फॉरेनला पण झालं. पण आम्ही मागं नंतर अगदी काठावर आलो होतो की यंदा आता सातारला मिळेल, पण त्यावेळेला अमळनेरला गेलं आणि परत आपण, पण मला वाटतं ज्याचा विनोदनं उल्लेख केला की सहासष्ट आणि नव्याण्णव हा मला वाटतं योगायोग जुळायला पाहिजे होता असं म्हटलं पाहिजे. भाऊसाहेब महाराजांनी सहासष्टावं घेतलं होतं, आता आपल्या काळामध्ये आपल्या याच्यामध्ये आज नव्याण्णव आपल्याकडं आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात उलटा नंबर आहे फक्त, तो सिक्स्टी सिक्स आहे आणि हा नाईन्टी नाईन आहे. आणि नक्कीच हा योगायोग हे आहे की आपल्याला आता ही जबाबदारी दिली आहे. ही काही एकट्या म्हणजे शिवेंद्रराजे किंवा एकटा विनोद किंवा हरीश किंवा आपले सावंत साहेब अध्यक्ष किंवा ही कुणाच्या एकट्याची नाही आहे. आज हा माझं म्हणणं आहे की हा संपूर्ण सातारा जिल्ह्याचा मान आहे असं म्हटलं पाहिजे. संपूर्ण जिल्ह्यानं आता ह्याच्यामध्ये या नियोजनामध्ये, तयारीमध्ये आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आणि हे कायमस्वरूपी साहित्यिकांच्या, साहित्यिक प्रेमींच्या, श्रोत्यांच्या स्मरणात राहण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आता प्रयत्न करायला लागणार आहे, नियोजन करायला लागणार आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे हे आपलं सगळ्यांचं आहे, तुमचं, माझं, सातारकर, हे वाई, कोरेगाव, मान, खटाव, कुठलाही तालुका आपण फलटण घ्या, कराड, पाटण, जावळी, कुठलेही, म्हणजे या सगळ्यांचं आज जिल्ह्याचा हा बहुमान आहे, जिल्ह्याला हा मान दिलाय आणि जिल्हा म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये सर्व साहित्यिकांनी, सर्व साहित्य प्रेमी असतील, वाचक असतील, या सगळ्यांनी या ह्याच्यामध्ये आपलं योगदान द्यावं. आम्हाला सगळ्यांना जरी आम्ही म्हणजे मान्यता किंवा मंजुरी घेण्या काय म्हणायचं तारे हे सातारा मिळ साठी मिळवण्यासाठी आम्ही जरी काही ठराविक लोक पुढं जरी असलो तरी हे जे मिळाले हे सातारकरांना, सातारा जिल्ह्याला मिळाले, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ही माझी पहिली विनंती आहे. आणि नक्की हे सातारमध्ये उत्साही कार्यकर्ते आहेत, आर्थिक नियोजन आपण चांगलं करू शकतो. आज पूर्वी सातारला पेन्शनरांचं गाव म्हणायचे, आता पेन्शन वाले आपल्या इथं राहिलेले नाहीत. आता नक्कीच आपल्या इथं खर्च करणारी लोकं आहेत आणि अशा एवढ्या मोठ्या चांगल्या कार्यक्रमावर तर नक्कीच मनापासून खर्च करतील. म्हणजे यात कुणी काय हात आकडता ठेवल खर्चाला असं नाही. आणि नक्कीच बाकी पण म्हणजे इथं असणारे सर्व ज्याला आपण साहित्यप्रेमी म्हणतो, आपल्या सातारमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत की ज्यांना या सगळ्या क्षेत्राची आवड आहे, ज्या क्षेत्र या सगळ्या क्षेत्राची जाण आहे. त्यामुळे एक त्यांच्या दृष्टीने एक पर्वणी मला वाटते या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आज सातारमध्ये आलेली आहे किंवा होणार आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आज आपली शाहूपुरी शाखा म्हणजे आपल्या साहित्य परिषदेची या शाहूपुरी शाखेच्या आणि विनोद आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचा प्रयत्न, प्लॅनिंग या सगळ्या गोष्टींना आज हे आपल्याला यश जे ते मिळाले. तेव्हा आता पुढच्या आपल्याला हळूहळू कामाला लागायला लागणार आहे. आता ज्यावेळेला तारीख ठरल, म्हणजे जी आता आपल्याला सातारा हे स्थळ निवडलं गेलं, पण कधी घ्यायचं, कुठली तारीख, कधी हे करायचं, हे आता मला वाटतंय मिलिंद जोशी वगैरे तुमचे साहित्य परिषदेचे लोक परत एकदा बसून आपल्याला सांगतील. आणि मग त्या पद्धतीनं आपल्याला ज्याला आपण रिव्हर्स प्लॅनिंग म्हणतो ते आपल्याला तिथून करायला सुरू करायला लागणार आहे. आणि मग सगळंच म्हणजे नुसतंच साहित्य संमेलनाचं ठिकाण नाही तर शहराचं पण सुशोभीकरण, परिसराचं सुशोभीकरण, ह्या सगळ्या गोष्टी. कारण इथं बाहेरनं दे बाहेरच्या देशातनं सुद्धा मराठी साहित्यावर प्रेम करणारी लोकं सातारा जाणार आहेत. आणि मग असं असताना आपलं शहर, आपला जिल्हा म्हणा, आपलं शहर म्हणा, हे आल्यानंतर त्यांना सुंदर कसं आहे हे दिसलं पाहिजे. इथली लोकं प्रेमाची किंवा एक चांगली भावना कशी इथल्या लोकांच्या मनामध्ये आहे, हॉटेल व्यवसाय जे काय असेल, म्हणजे हे आपल्याला त्या पद्धतीनं आपल्या तयाऱ्या करायच्या आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. मी परत एकदा मराठी साहित्य परिषदेची आपली शाहूपुरी शाखा आणि त्यांचे सर्व सावंत साहेब आणि सर्व त्यांचे सहकारी सगळ्यांचं मनापासून आणि विनोद कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हे सगळं केलं. विनोदनं सांगितलं की आम्ही बाबांना घेऊन जायचो आणि ते नेहमी म्हणायचे मला नेमके या कार्यक्रमाला का बोलवतो हे मला कळत नाही, पण खरंच आहे, कारण मी काय अजून असं काय साहित्यामध्ये शिरलोय आणि काय पुस्तक बिस्तक लिहिलंय किंवा मी असं म्हणू पण शकत नाही मी तयारी करतोय पुस्तक लिहायची किंवा सुरू केलंय, असं काही नाही, कारण अजून तसा विषय मला अजून सापडणार. अजून लिहायचं कशावर हा जरा फार असे अनेक विषय माझ्या पुढे आहेत, त्यामुळं निर्णय मला करता येईना की कुठला विषय धरायचा. जाऊ दे, गमतीचा भाग सोडू. आणि विनोदनं सांगितलं की बाबांनी केलं की कशा पद्धतीने आम्ही मागणी करायची, तर ते आम्ही बाकीच्या सगळ्या मागण्या आंदोलन वगैरे ठीक आहे, पण राडा करायच्या विषय आपण सोडून दिलेले आहेत. राडा केला की पासपोर्ट अडकून राहतो, त्यामुळं सगळ्यात सगळ्यात मोठा ताप तो असतो पासपोर्ट, त्यामुळे राडा बिडा आता काही राहिलेलं नाही. आता साहित्य संमेलनाचं जे काय असेल ते नियोजनाचाच राडा झाला पाहिजे असं या निमित्तानं सांगू इच्छितो. परत एकदा सर्व सातारकरांचं मनापासून अभिनंदन करतो. आज आपल्या सातारला हे साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेने दिलं त्याबद्दल आणि आपल्या सर्व साहित्य परिषदेच्या सदस्यांचं पण, त्यामध्ये विनोद पण सदस्य आहे, कारण मी काल पण बोललो की एखाद्या वेळेस असं पण असेल की जोपर्यंत एखादा सातारकर तिथं शिरत नाही तोपर्यंत सातारला मिळणार नाही, आणि विनोद तिथं सदस्य म्हणून गेला म्हणजे तिथं त्याला पद म्हणजे पदावर म्हणा किंवा त्या ह्याच्यामध्ये आज त्याला तिथं काम करण्याची संधी मिळाली. दुसऱ्या आपल्या सुनीता राजे पवार पण तिथं आहेत, खटावच्याच आहेत त्या, त्या पण तिथं काम करतात म्हणजे सदस्य म्हणून. त्यामुळं आज नक्कीच एक आहे की सातारकर तिथं असताना झालं आणि सगळ्यांनी एकमतानं आपल्याला ही मान्यता मिळाली, म्हणजेच आपल्यावर बाहेरच्या सर्व म्हणजे राज्यातल्या आणि बाहेरच्या राज्यातनं आलेल्या सुद्धा, म्हणजे नुसतं महाराष्ट्र नाही तर आपले गुरैया स्वामी कर्नाटकवरनं गुलबर्ग्यावरनं ते आले होते, म्हणजे ते तिथली जी आपली साहित्य परिषदेची शाखा आहे त्यांच्या वतीनं ते जे काही आपलं स्थळ पाणीच्या कमिटीमध्ये ते कर्नाटकावरनं आले होते, आज त्यांनी पण आपल्यावर सगळा विश्वास दाखवला. हेच मला वाटतंय आपल्या म्हणजे यशाचं एक हे काय म्हणायचं गमक आहे असं म्हणावं लागेल की आपण यशस्वी करू शकतो, आपण यशस्वी करू ही खात्री त्यांना पण आहे. त्यामुळे मी त्यांचं सर्वांचं परत एकदा अभिनंदन आभार मानतो आणि सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालावधीमध्ये झेंडे फडकले होते, तसं हे संमेलन इतकं जोरदार झालं पाहिजे की असेच कटकपर्यंत अटकपर्यंत आपले झेंडे नावलौकिक गेला पाहिजे. ही जबाबदारी आता आपल्यावर आहे सगळ्यांच्या.
आता अटक करण्याच्या अमेरिकेपर्यंत गेली पाहिजे. तर ही जबाबदारी आपली सर्वांची आहे. आपण ती नक्की बाबांच्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडू अशी मी आशा व्यक्त करतो. आपण सर्वजण प्रेमापोटी आणि साहित्याच्या प्रेमापोटी या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. बाबाही वेळात वेळ काढून आले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.